नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण बुद्धिमत्तेचा अतिशय महत्त्वाचा आणि कन्फ्यूज करण्यासारखा टॉपिक पाहणार आहोत. त्या टॉपिकचं नाव आहे मित्रांनो असमानता, म्हणजेच आपण त्याला इनइक्वॅलिटीज म्हणतोय. ओके, तुम्हाला माहिती असेल इनइक्वॅलिटीजवरचे प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात. अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे मित्रांनो. सोबतच बघा, तुम्ही जर टेट आणि TAIT TET आणि सोबतच RRB रेल्वेची तयारी करत असाल तर त्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. तुम्ही प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर बघितले असेल तर त्यामध्ये तुम्हाला 1 ते 2 आणि टेटमध्ये तर 5 ते 6च्या जवळपास क्वेश्चन पाहायला मिळतात. ठीक आहे, त्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी बघा, फक्त 3 मुद्दे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. तुम्ही असमानतावरची कितीही अवघड प्रश्न सॉल्व्ह करू शकता. इनइक्वॅलिटीवरचे कितीही अवघड प्रश्न असू द्या, तुम्ही ॲक्युरेट उत्तर या ठिकाणी काढू शकता. मित्रांनो, मी जेवढे काही या ठिकाणी मुद्दे सांगणार आहेत, फक्त 3 मुद्दे लक्षात ठेवा, कुठलाही प्रश्न तुम्ही सोडू शकता. बघा, सुरुवातीला आपण चिन्हांचे 5 प्रकार, 5 प्रकारापैकी फक्त 3 चिन्ह आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे, 3च प्रकार लक्षात ठेवायचे आहे. मग आता बघा, या ठिकाणी अशा टाईपचा जर चिन्ह असेल, बघा हे आहे, बघा अशा टाईपचं आहे, आहे की नाही. म्हणजेच या ठिकाणी बघा, इथून इकडे जात असताना हे काय असणार आहे, ओपन, म्हणजे आपण याला म्हणणार ओपन. हे आहे समजा एक प्रकारचा गेट आहे. ठीक आहे, आपण याला नाव दिलं गेट. क्लिअर झालं, याला आपण नाव दिलं गेट. म्हणजेच या ठिकाणी आपण काय करणार, हा ओपन एंडेड गेट आहे, म्हणजे या ठिकाणी ओपन गेट आहे. आणि इकडून जर याचं म्हटल्यावर हा काय झाला, क्लोज झाला. बघा इकडून ओपन आहे, आहे ना, ओपन दिसतंय बघा, हे 2 पॉईंट आहे, म्हणजे या ठिकाणी हा झाला ओपन गेट झाला आहे. ओके, या ठिकाणी इकडून जर इकडे यायचं म्हटल्यावर हे बघा, हे इकडून जर यायचं म्हटल्यावर हे बघा या ठिकाणी क्लोज झाले, म्हणजे बंद झालं, याला म्हणणार आपण क्लोज एंड. ओके, आता बघा पुन्हा इथून या साईडला जर जायचं असेल, ओके, इथून या साईडला जर आपल्याला जायचं असेल तर बघा काय झालेलं आहे, इथे क्लोज झालेला आहे, म्हणजे बंद आहे. परंतु इकडून इकडे जर जायचं असेल, या साईडने जायचं असेल तर बघा इकडून ओपन झालेला आहे, आहे की नाही. हे अशा प्रकारचा चिन्ह तुम्हाला कशामध्ये, विधान आणि निष्कर्षामध्ये दिलेला असतो. बघा हे झालं. या 2 चिन्हापैकी फक्त तुम्हाला एकच चिन्ह लक्षात ठेवायचं आहे, ते कोणता, तर हा चिन्ह. ठीक आहे, कोणता चिन्ह, तर हा चिन्ह लक्षात ठेवायचा आहे. मित्रांनो, निष्कर्षामध्ये ठीक आहे. आता निष्कर्षामध्ये जर आपल्याला प्रश्न विचारले असेल, ठीक आहे, अशा टाईपचा असेल निष्कर्षामध्ये, तर काय करायचं, ज्या साईडला आपल्याला जायचं आहे, ओके, विधानावरतून जातो ना आपण, विधानावरतून जात असताना जर अशा टाईपचा निष्कर्षामध्ये जर तुम्हाला विचारलं आहे तर काय करायचं, हा चिन्ह कमीत कमी एका ठिकाणी असायला पाहिजे. ओके, या ठिकाणी लिहून घेतोय मी, कमीत कमी एका ठिकाणी. ओके, कमीत कमी एक असणं गरजेचं आहे. ओके, आपण म्हणू या ठिकाणी कमीत कमी एक, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. पुढे बघा, आता नंतरचं आहे बघा, हे या ठिकाणी अशा टाईपचा आणि खाली अशी आडवी रेष असेल. ओके, म्हणजे याला आपण इक्वल्स टू म्हणणार आहे की नाही, greater than equals to less than equals to म्हणतो की नाही. ओके, मग आता बघा या साईडने जर आपल्याला जायचं म्हटलं तर हा बघा ओपन दिसतोय, हा ओपन गेट आहे, ओपन झाले म्हणजे आपण इकडून इकडे जाऊ शकतो. परंतु या साईडने येत असताना बघा या ठिकाणी क्लोज झाले, म्हणजे या साईडला आपण नाही जाऊ शकत, म्हणजे हा झाला बंद. नंतर या ठिकाणी बघा हा अशा टाईपचा जर असेल, या साईडने जात असताना हा झाला इकडून बंद आणि इकडून इकडे येत असताना हा बघा ओपन आहे, म्हणजे या ठिकाणी ओपन आपण म्हणणार आहे की नाही. मग बघा यापैकी या दोनपैकी फक्त एकच चिन्ह लक्षात ठेवायचं आहे, ते म्हणजेच हे बघा लेस दॅन इक्वल्स टू काय म्हणतो आपण याला, ग्रेटर दॅन लेस दॅन काय म्हणतो ते. ओके, मग ह्या चिन्हाचं काय आहे तर निष्कर्षामध्ये हे सर्वच ठिकाणी असायला पाहिजे. ओके, सर्व ठिकाणी असणे महत्त्वाचे आहे. ओके, सर्व ठिकाणी पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा हा पॉईंट बघा, नंतरचं चिन्ह आहे ओपन, म्हणजे या साईडने या साईडला जाऊ शकतो, नंतर या साईडने या साईडला जाऊ शकतो, म्हणजे या ठिकाणी गेटच नाही. ओके, या ठिकाणी काय आहे, गेटच नाही. मग निष्कर्षामध्ये जर इक्वल्स टू असेल तर हा जो इक्वल्स टू आहे, बरोबरचं चिन्ह आहे, हा पण सर्वच ठिकाणी असणं महत्त्वाचं आहे. बस एवढे 3 पॉईंट लक्षात ठेवा, कुठलाही प्रश्न सोडू शकता गॅरंटीने. ओके, गॅरंटीने तुम्ही आयुष्यात हे ट्रिक्स विसरणार नाही मित्रांनो. ठीक आहे, आयुष्यात विसरणार नाही. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि ऑल या बटनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सोबतच मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, बघा आता कोणते 3 मुद्दे आहे या ठिकाणी मी तुम्हाला डिस्कशन करून दिलेलं आहे. बघा निष्कर्ष कन्क्लुजनसाठी महत्त्वाचे 3 मुद्दे कोणकोणते आहे. मग पूर्ण प्रवासामध्ये म्हणजेच आपण जेव्हा विधानामध्ये प्रवास करतो म्हणजे विधानावरतून आपण निष्कर्ष काढतो आहे की नाही. मग त्या पूर्ण प्रवासामध्ये जर अशा पद्धतीचा लेस दॅन ग्रेटर दॅन असेल तर कमीत कमी एक असणं महत्त्वाचं आहे. बघा, कमीत कमी एक असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर सेकंड नंबरचा पॉईंट आहे बघा, पूर्ण प्रवासामध्ये म्हणजेच विधानामध्ये जेव्हा आपण कन्क्लुजनचा म्हणजे निष्कर्षाला सोडवतो तेव्हा पूर्ण प्रवासामध्ये जर हे बघा greater than equals to less than equals to असेल तर सर्व ठिकाणी असणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, मी या ठिकाणी तुम्हाला डिस्कशन हे सांगितलेलंच आहे, या ठिकाणी सांगितलेलंच आहे, आपण डिस्कस केलेलंच आहे या ठिकाणी. ओके, आता तिसऱ्या नंबरचा मुद्दा बघा, जेव्हा आपण विधानामध्ये पूर्ण प्रवासामध्ये विधानात बघतो बघा पूर्ण प्रवासामध्ये निष्कर्षावरून तर बरोबरचं चिन्ह असेल तर हा पण सर्वच ठिकाणी असणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपल्याला किती तर एवढेच तीन मुद्दे लक्षात ठेवायचे आहे, बरोबर, एवढेच लक्षात ठेवायचं आहे. आणि बघा हे जे आपण या ठिकाणी या ट्रिकचा वापर करून प्रश्न सोडवत आहोत, बघा कशा पद्धतीने उत्तरं आपण सेकंदात देऊ शकतो. ठीक आहे, चला आपण आता आपल्या सेशनकडे वळूया. पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे बघा. बघा अशा टाईपची विधाने असतात आणि निष्कर्ष आपल्याला या ठिकाणी चार दिलेले आहे. सरासरी प्रश्नामध्ये दोन पेपरमध्ये दोनच निष्कर्ष दिलेले असतात, परंतु आपण या ठिकाणी डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत, म्हणजे तुम्हाला कुठलीही अडचण जाणार नाही. ठीक आहे, बघा काय आहे प्रश्न बघा, विधाने आणि निष्कर्ष दिलेले असतात आणि त्यासाठी आपल्याला चार ऑप्शन दिलेले असतात. ठीक आहे, विधान आणि निष्कर्ष आणि त्यावरून आपल्याला चार पर्याय दिलेले असतात. बघा सोडवायचं कशा पद्धतीने. आता या ठिकाणी बघा पी हे काय आहे, less than Q less than equals to, sorry greater than आहे ना, ठीक आहे, R less than S equals to T less than U. Okay, आता याच्यावरून निष्कर्ष बघा, पहिल्या नंबरचा आहे पी ग्रेटर दॅन आर, त्याच्यानंतर पी लेस दॅन आर, त्याच्यानंतर तिसऱ्या नंबरचा आहे P greater than equals to R आणि चार नंबरचा आहे R less than equals to U. Okay, आता बघा याला सोडवायचं कशा पद्धतीने. पहिला निष्कर्ष आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे, सत्य आहे की असत्य आहे, एवढंच बघायचं आपल्याला. ओके, मग आता बघा पी वरून आरपर्यंत जायचं आहे. बघा हे टोक ज्या साईडला आहे त्या साईडहून आपल्याला आरपर्यंत, म्हणजे पी वरून आपल्याला आरपर्यंत जायचं आहे. ठीक आहे, मग आता बघा हे दिलेलं जशाला तशा आपण या ठिकाणी लिहून घेऊ, म्हणजे सोडवायला आपल्याला सोपं जाईल. बघा पी आहे, त्याच्यानंतर क्यू आहे, त्याच्यानंतर greater than equals to R आहे, त्याच्यानंतर एस इक्वल्स टू टी, त्याच्यानंतर यू आहे. बघा आता बघा पी पासून सुरुवात करायचं आहे, आरपर्यंत जायचं आहे. हे दोन दरवाजे इकडून ओपन आहे ना, ओपन गेट आहे, म्हणजेच पी पासून आपल्याला आरपर्यंत जायचं आहे. ओके, मग आता बघा पी नंतर हा बघा ओपन गेट आहे, म्हणजे इथून क्यूपर्यंत आपण इझिली जाऊ शकतो. ठीक आहे, क्यूपर्यंत आलो. त्याच्यानंतर इथे पण ओपन गेट आहे, म्हणजेच क्यूपासून आरपर्यंत आपण इझिली जाऊ शकतो. बघा पी क्यू आर, आरपर्यंत आपण या ठिकाणी इझिली जाऊ शकतो. परंतु मी तुम्हाला सांगितलं होतं त्या तीन मुद्द्यापैकी जर असा चिन्ह असेल निष्कर्षामध्ये, जर असा चिन्ह असेल तर कमीत कमी एका ठिकाणी पाहिजे. ओके, कशामध्ये? विधानामध्ये कमीत कमी एका ठिकाणी पाहिजे. ओके, एका ठिकाणी असा गेट पाहिजे, आपण त्याला गेट म्हणणार. ओके, एका ठिकाणी असा गेट असणं महत्त्वाचं आहे. मग आहे का? बघा PQ इथं आहे, एक गेट आहे, त्याच्यानंतर R कमीत कमी एक आहे, म्हणजेच या ठिकाणी हा जो विधान निष्कर्ष आहे हा करेक्ट आहे. ठीक आहे, पहिला निष्कर्ष या ठिकाणी बरोबर आहे. त्याच्यानंतरचा दुसरा निष्कर्ष बघू, P लेस दॅन R. आता बघा यामध्ये P पासून R पर्यंत जायचं का नाही, ज्या ठिकाणी दोन म्हणजे ओपन गेट असेल त्या ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी जायचं, म्हणजेच काय तर R पासून P पर्यंत जायची. ठीक आहे, बघा ओपन गेट कुठून आहे त्या साईडने आपल्याला जावं लागेल, इथे तर क्लोज झालेला आहे. मग काय करायचं, R पासून P पर्यंत जायचं. ओपन गेट कुठून आहे, R पासून, R पासून P पर्यंत जायचं आहे. मग बघा विधानामध्ये विधान आहे या ठिकाणी, बघा हा आहे विधान. ठीक आहे, हा आहे विधान. बघा R पासून P पर्यंत, R कुठे आहे या ठिकाणी आहे, R पासून इथपर्यंत जायचं आहे. बघा या ठिकाणी R पासून स्टार्ट केलं आपण तर Q पर्यंत यायचं म्हटल्यावर या ठिकाणी गेट क्लोज झाले. बघा या ठिकाणी गेट क्लोज झाले म्हणजे R पासून Q पर्यंत आपण जाऊ शकतो का? गेट क्लोज म्हटल्यावर Q पर्यंत पोहोचू शकत नाही, म्हणजेच निष्कर्षण 2 हे काय असणार आहे, असत्य असणार आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, आता तिसरा निष्कर्ष बघा काय दिलेला आहे. बघा ज्या साईडला ओपन गेट असेल त्या साईडपासून सुरुवात करायची, मग P पासून R पर्यंत जायचं. बघा P पासून R पर्यंत आपल्याला या ठिकाणी जायचं आहे. ठीक आहे, P पासून R पर्यंत जायचं आहे. मग आता या विधानामध्ये बघा P पासून R पर्यंत इथपर्यंत जायचं आहे. मग बघा या ठिकाणी P पासून पहिले Q पर्यंत जावं लागेल. मग बघा या ठिकाणी हा ओपन गेट आहे, बघा ओपन गेट आहे म्हणजे P पासून Q पर्यंत आपण इझिली जाऊ शकतो. ओके, आता Q पासून R पर्यंत जायचं आहे. बघा मग या ठिकाणी पण ओपन गेट आहे म्हणजे Q पासून R पर्यंत आपण इझिली जाऊ शकतो. ठीक आहे, परंतु मी तुम्हाला त्या तीन मुद्द्यापैकी म्हणजे आपण P पासून R पर्यंत जाऊ शकतो, परंतु यामध्ये हा सत्य आहे की असत्य कसे ठरवायचे? मग मी तुम्हाला दुसऱ्या सेकंड नंबरच्या मुद्द्यामध्ये सांगितलं होतं, जर निष्कर्षामध्ये असा असेल, ठीक आहे, जर असा असेल तर सर्वच ठिकाणी या प्रवासामध्ये सर्वच ठिकाणी पाहिजे तो. मी काय सांगितलंय, सर्व ठिकाणी पाहिजे. ओके, आपण बघा मुद्दा क्रमांक 2 बघितलं होतं, सर्व ठिकाणी पाहिजे. मग P पासून Q पर्यंत या ठिकाणी सिंगल दरवाजा आहे, आहे की नाही? मग या ठिकाणी आहे, परंतु या ठिकाणी पण अशा टाईपचा पाहिजे होता, म्हणजेच हा जो निष्कर्ष आहे हा काय असणार आहे, रॉंग असणार आहे. याला म्हणणार सिंगल डोर, याला म्हणणार डबल डोर. ओके, हा डबल डोर आहे, हा सिंगल डोर आहे. मग जर निष्कर्षामध्ये डबल डोर असेल तर सर्वच ठिकाणी डबल डोर पाहिजे, आणि जर निष्कर्षामध्ये सिंगल डोर असेल तर कमीत कमी एका ठिकाणी सिंगल डोर पाहिजे. लक्षात ठेवायचं एवढंच. ओके, या ठिकाणी लिहून देतो बघा, हे आहे काय तर सिंगल डोर, सिंगल डोर. ठीक आहे, आणि या ठिकाणी आहे डबल डोर. ओके, एवढं लक्षात ठेवायचं आहे. सिंगल डोर म्हटल्यावर कमीत कमी एका ठिकाणी, डबल डोर म्हटल्यावर सर्वच ठिकाणी डबल डोर पाहिजे. ओके, आता बघा हा काय झाला निष्कर्ष, रॉंग झाले. त्याच्यानंतर बघा चौथा निष्कर्ष आपल्याला बघा आरपासून यूपर्यंत जायचं का? नाही, जिथून ओपन गेट आहे त्यापासून जायचं आहे, म्हणजेच यूपासून आरपर्यंत पोहोचायचं आपल्याला. ओके, कुठून? यूपासून आरपर्यंत. मग आता बघा या विधानामध्ये you R म्हणजे इथपर्यंत यायचं आहे. ओके, बघा यू कुठे आहे? इथे आहे, आणि आर कुठे आहे? इथे आहे, म्हणजे इथून इथपर्यंत यायचं आहे. मग ह्यामध्ये बघा सिंगल डोअर आहे, म्हणजेच कमीत कमी एका ठिकाणी पाहिजे. ओके, लिहून घ्या, कमीत कमी एका ठिकाणी पाहिजे प्रवासामध्ये, त्या प्रवासामध्ये एका ठिकाणी पाहिजे. पहिलाच मुद्दा आहे मी सांगितलेला आहे त्यापैकी. मग कमीत कमी एका ठिकाणी आहे का चेक करू. सुरुवातीला यू पासून टीपर्यंत जावं लागेल. बघा ओपन गेट आहे, इझिली पोहोचलो आपण. त्याच्यानंतर टीपासून एसपर्यंत. आता बघा या ठिकाणी बरोबर आहे म्हणजे डोरच नाही. ओके, काय आहे बरोबर म्हणजे काय, डोर नाही. डोर आहे का? नाहीच, इझिली जाऊ शकतो. हा डबल आहे म्हणजे या ठिकाणी दरवाजाच नाही आहे असं कन्सिडर करा. ठीक आहे, एसपर्यंत पोहोचलो. ओके, आता एसपासून आरपर्यंत जाऊ शकतो. बघा इझिली जाऊ शकतो आहे ना, ओपन दरवाजा आहे बघा, ओपन आहे आरपर्यंत. मग आरपर्यंत जायचं आहे, यूपासून आरपर्यंत आपण पोहोचलो. मग या ठिकाणी कमीत कमी एक पाहिजे, परंतु आपल्याला दोन या ठिकाणी मिळालेलं आहे सिंगल डोर दोन वेळा, म्हणजेच हा जो निष्कर्ष आहे हा काय आहे, करेक्ट आहे. क्लिअर झालं? मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मित्रांनो, निष्कर्ष 1 आणि 4 सत्य आहे. कुठे आहे बघा, ऑप्शन ए मध्येच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. निष्कर्ष 1 आणि 4 हे काय आहे, सत्य आहे. क्लिअर झालं? बघूया पुढचा प्रश्न, तुमचे सर्वच डाऊट क्लिअर होऊन जातील. ठीक आहे, बघा दुसऱ्या नंबरचा प्रश्न, विधान दिलेलं आहे A greater than B greater than C greater than equals to D equals to E less than equals to F less than equals to G. Okay, अशा पद्धतीचं या ठिकाणी विधान दिलेलं आहे. निष्कर्ष आहे 5. ओके, मग आता बघा या विधानावरून निष्कर्ष कोणता सत्य आहे ते आपल्याला ठरवायचं आहे. मग कशा पद्धतीने, सुरुवातीला विधान आपण या ठिकाणी लिहून घेऊ. ओके, ए त्याच्यानंतर B C D E F त्याच्यानंतर आहे जी. ओके, आता ते चिन्ह लिहून टाकू. Okay, greater than equals to equals to less than equals to less than equals to. ठीक आहे, बघा आपण विधान या ठिकाणी लिहून टाकले.
ओके, आता बघा पहिला निष्कर्ष चेक करू. ओके, आता बघा ई पासून बी पर्यंत जायचं आहे. ओपन गेट या साईडनं आहे ना, मग ओपन गेटपासून सुरुवात करायचं आहे, कुठे पोहोचायचं आहे? बीपर्यंत. ई पासून बीपर्यंत पोहोचायचं आहे. मग या संपूर्ण प्रवासामध्ये, ओके, या संपूर्ण प्रवासामध्ये बघा सिंगल डोअर आहे, म्हणजे कमीत कमी एक डोअर असा पाहिजे. ओके, संपूर्ण प्रवासात कमीत कमी किती पाहिजे? एक डोअर असा पाहिजे. ओके, मग आता बघा ई पासून बी पर्यंत जायचं आहे. विधानामध्ये बघा ई या ठिकाणी आहे आणि बी या ठिकाणी आहे, म्हणजे आपल्याला ई पासून बी पर्यंत जायचं आहे. बघा आता बघा या ठिकाणी ई पासून सुरुवातीला डी पर्यंत जावं लागेल, बरोबर आहे, म्हणजे या ठिकाणी दरवाजाच नाही, आपण डायरेक्ट पोहोचू शकतो, आलो या ठिकाणी. मग त्याच्यानंतर डी पासून सी पर्यंत जायचं आहे. मग या ठिकाणी बघा ओपन गेट आहे, म्हणजे सी पर्यंत पोहोचलोय. आता सी पासून बी पर्यंत जायचं आहे, बघा या ठिकाणी पण ओपन गेट आहे, बी पर्यंत येऊन पोहोचलोय. ओके, आता या संपूर्ण प्रवासामध्ये असा जो चिन्ह आहे कमीत कमी एका ठिकाणी आहे का? या ठिकाणी नाही, या ठिकाणी नाही, परंतु या ठिकाणी आहे, म्हणजेच विधान एक सॉरी निष्कर्ष एक हे काय आहे? सत्य आहे. इथपर्यंत डाऊट सर्वांचे क्लिअर झाले. ठीक आहे, आता बघा निष्कर्ष क्रमांक 2 चेक करू. आता बघा ह्याच्यामध्ये डी पासून जी पर्यंत जायचं आपल्याला. बघा हा प्रवास असाच आहे, डी पासून जी पर्यंत, या ठिकाणी ओपन गेट आहे, या डी पासून जी पर्यंत जायचं आहे. मग विधानामध्ये बघा डी कुठे आहे? या ठिकाणी आहे आणि जी आहे या ठिकाणी. ओके, डी पासून जी पर्यंत जायचं. बघा आता सुरुवातीला डी पासून ई पर्यंत इझिली जाऊ शकतो, या ठिकाणी गेटच नाही आहे. त्याच्यानंतर ई पासून एफ पर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे, पोहोचलोय. त्याच्यानंतर एफ पासून जी पर्यंत बघा या ठिकाणी पण गेट ओपन आहे, म्हणजे जी पर्यंत येऊन पोहोचले. परंतु आपण मुद्दा क्रमांक 2 बघितला होता. बघा जर अशा टाईपचा प्रश्न असेल, सॉरी अशा टाईपचा निष्कर्षामध्ये चिन्ह असेल तर त्या संपूर्ण प्रवासामध्ये काय आहे, तर हा चिन्ह पाहिजे, संपूर्ण प्रवासामध्ये पाहिजे. ओके, सर्वच ठिकाणी, म्हणजेच आपण याला म्हणणार सर्व ठिकाणी आवश्यक आहे. ओके, सर्व ठिकाणी आवश्यक आहे. मग बघा चेक करू आपण, डी पासून इथपर्यंत गेट नाही म्हणजेच काही हरकत नाही, ई पर्यंत आपण इझिली पोहोचू शकतो. बघा या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे, म्हणजेच सर्वच ठिकाणी मिळालेलं आहे, म्हणजेच ऑप्शन बी करेक्ट असणार आहे, बरोबर. सॉरी बी नाही, दुसरा जो नंबरचा हा जो आहे निष्कर्ष हा करेक्ट असणार आहे की नाही, दुसऱ्या नंबरचा निष्कर्ष करेक्ट असणार, कारण सर्वच ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे, या ठिकाणी, या ठिकाणी तर गेटच नाही, म्हणजेच काय असणार आहे निष्कर्ष 2 नंबरचा करेक्ट असणार. आता 3 नंबरचा निष्कर्ष चेक करू. बघा कुठून कुठपर्यंत जायचं आपल्याला, ए पासून ई पर्यंत जायचं आहे, ए पासून ई पर्यंत, कारण या ठिकाणी ओपन गेट आहे, ए पासून ओपन गेट आहे, ई पर्यंत पोहोचायचं आहे. ओके, आता ए कुठे आहे तर या ठिकाणी आहे, ई कुठे आहे या ठिकाणी आहे. बघा ए पासून ईपर्यंत जायचं आपल्याला. मग आता बघा सुरुवातीला या ठिकाणी बघायचं आहे काय आहे, तर डबल डोअर आहे. डबल डोअर म्हटल्यावर सर्वच ठिकाणी पाहिजे. ओके, सर्व ठिकाणी पाहिजे, त्या संपूर्ण प्रवासामध्ये सर्व ठिकाणी महत्त्वाचा आहे. मग आता बघा एपासून ईपर्यंत सर्व ठिकाणी आहे का ते चेक करू. मग आता बघा एपासून बीपर्यंत जायचे, परंतु बघा एपासून बीपर्यंत जातानाच दरवाजा या ठिकाणी क्लोज दिसतंय. ठीक आहे, हा क्लोज डोअर झालाय. ओके, म्हणजे एपासून ईपर्यंत आपण बीपर्यंत जाऊ शकत नाही, तर ईपर्यंत कसे जाणार? म्हणजे निष्कर्ष 3 काय झाले या ठिकाणी, रॉंग झाले. ओके, आता 4 नंबरचा निष्कर्ष चेक करू. बघा सीपासून ईपर्यंत जायचं का, तर नाही, ईपासून सीपर्यंत जायचं आहे. ओके, ओपन गेट कोणत्या साईडला आहे ते चेक करा पहिले. ईपासून सीपर्यंत काही हरकत नाही. ओके, आता ई आहे या ठिकाणी, सी आहे या ठिकाणी, ईपासून सीपर्यंत जायचं आहे. मग या ठिकाणी बघा हा चिन्ह आहे, म्हणजेच काय पाहिजे, तर हा सिंगल डोअर आहे, म्हणजेच कमीत कमी एका ठिकाणी पाहिजे. सिंगल डोअर आहे म्हणजे कमीत कमी किती ठिकाणी पाहिजे, कमीत कमी एका ठिकाणी, एका ठिकाणी महत्त्वाचे आहे. त्या संपूर्ण प्रवासामध्ये हा जो चिन्ह आहे कमीत कमी एका ठिकाणी, म्हणजे सिंगल डोअर एका ठिकाणी पाहिजे. सी कुठे आहे या ठिकाणी, सॉरी ई कुठे आहे या ठिकाणी, सीपर्यंत यायचं आहे. बघा आधी सी ईपासून डीपर्यंत यावं लागेल. या ठिकाणी गेटच नाही, म्हणजे इझिली आपण डीपर्यंत येऊ शकतो. आता डीपासून सीपर्यंत, मग बघा डीपासून सीपर्यंत पण इझिली आपण येऊ शकतो, कारण या ठिकाणी ओपन डबल डोअर आहे, ओपन गेट आहे. ठीक आहे, मग आता सीपर्यंत आलो. मग हा चिन्ह आपल्याला या प्रवासामध्ये एका ठिकाणी मिळालं का? इथं बरोबर मिळालं, इथं पण मिळालं नाही, म्हणजेच काय असणार आहे, एका ठिकाणी मिळालं नाही, म्हणजेच निष्कर्ष चौथा काय असणार आहे, रॉंग असणार आहे, असत्य असणार आहे. क्लिअर झालं इथपर्यंत. आता पाचव्या नंबरचा निष्कर्ष आपण चेक करू. आता बघा ईपासून जीपर्यंत जायचं आहे. ओके, एपासून सुरू करून जीपर्यंत आपल्याला जायचं आहे. मग बघा ई कुठे आहे या ठिकाणी, जी कुठे आहे या ठिकाणी. मग ईपासून जीपर्यंत जायचं आहे. मग बघा या ठिकाणी चिन्ह काय आहे, अशा पद्धतीचं आहे, म्हणजेच हा डबल डोअर आहे, म्हणजे सर्वच ठिकाणी आपल्याला डबल डोअर पाहिजे आहे की नाही, सर्व ठिकाणी आवश्यक आहे. ओके, सर्वच ठिकाणी आवश्यक आहे. मग काय करावं लागेल बघा, चेक करू आता. ईपासून जीपर्यंत, ईपासून एफपर्यंत आधी जावं लागेल. बघा ओपन गेट आहे, एफपर्यंत इझिली येऊ शकतो आपण. एफपासून जीपर्यंत जायचं आहे. मग या ठिकाणी ओपन गेट आहे, म्हणजेच इझिली आपण जाऊ शकतो. मग या प्रवासामध्ये सर्व ठिकाणी आपल्याला अशा टाईपचं चिन्ह सापडला का, तर बघा या ठिकाणी आहे, याही ठिकाणी आहे, म्हणजे सर्व ठिकाणी सापडला, म्हणजेच निष्कर्ष 5 या ठिकाणी करेक्ट असणार आहे, सत्य असणार आहे. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार बघा मित्रांनो, निष्कर्ष 1, निष्कर्ष 2, निष्कर्ष 5 करेक्ट आहे. मग बघा ऑप्शन बीमध्ये निष्कर्ष 1, निष्कर्ष 2, निष्कर्ष 5 सत्य आहे. ऑप्शन बी आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला कळवायचं आहे. आणि मित्रांनो तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे मित्रांनो आणि ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. ओके मित्रांनो, व्हिडिओ या ठिकाणी आपण इथेच थांबू, भेटूया समोरच्या सेशनमध्ये याच्यानंतरचे क्वेश्चन घेऊन. मित्रांनो, इनइक्वॅलिटी हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. तुम्ही बघितलं असेल याच्यावरती प्रश्न किती विचारले जातात आणि अतिशय सोपा प्रश्न आहे. आता याच्यानंतर आपण दुसरे क्वेश्चन घेऊन येऊया. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.